common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
माजी मंत्री सुनील तटकरे यांनी सहकुटुंब घेतले श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन. राज्याचे माजी जलसंपदा मंत्री व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी आज सकाळी सहकुटुंब कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन घेतले. तटकरे कुटुंबियांनी श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन घेऊन देवींची ओटी भरत कुलधर्म कुलाचार केले. यावेळी तटकरे कुटुंबियांनी देवींची आरती केली. खासदार सुनील तटकरे हे कुटुंबियांसह खास हेलिकॉप्टरने श्री तुळजाभवानी देवींच्या दर्शनाकरिता आले होते. मंदिर संस्थानच्या वतीने तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन अरविंद बोळंगे यांनी श्री तुळजाभवानी देवींची प्रतिमा, कवळ्याची माळ व महावस्त्र भेट देऊन सुनील तटकरे यांचा सत्कार केला. आमदार अनिकेत तटकरे यांचाही मंदिर संस्थानच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी प्रशांत जाधव, गणेश निर्वळ, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, दीपक शेळके व मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.
ठिकाणी श्रद्धेने आई तुळजामातेच्या दर्शनासाठी आलेलो आहे. त्यामुळे कुठल्याही राजकीय प्रश्नाच्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देणार नाही. आपल्याला विनंती करतो की आपल्यामार्फत संबंध महाराष्ट्राला आज जे मी दर्शनाचा अलौकिक क्षण माझ्या आणि माझ्या परिवाराच्या आयुष्यामध्ये आला, तो क्षण समर्पित भावनेने उद्याच्या भवितव्याच्या महाराष्ट्रासाठी आम्ही आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करून करतो आहोत.